जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. वैकुंठवासी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आडरानी भरले जग. उच्छिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्द ज्ञाने. विषय लोभी मने साधने बुडविला. पिटू भक्तीचा डांगोरा कळी काळासी दरारा. तुका म्हणे करा आनंद जय जयकार. आम्ही वैकुंठवासी आहोत. आम्ही मृत्यूलोकात का आलो? याला पूर्वीच्या ऋषींनी जे प्रतिपादन केले आहे त्याप्रमाणे आमचे वर्तन आहे. साधू संतांनी, ऋषींनी पूर्वी जे मार्ग सांगितले आहेत ते आम्ही झाडून स्वच्छ करून स्पष्ट केले आहेत. परमार्थाचे सेवन करून त्यांच्याप्रमाणे आम्ही आपले उच्चिष्ट साध्य करू. पुराणातील रहस्याचा कोप झाला. कोप झाला कारण शब्द ज्ञानाने त्याचे भलतेच अर्थ लावून त्याचा नाश केला. सर्वाची मने लोभी झाल्यामुळे त्यांनी परमार्थाची साधने नाहीशी केली. तुकाराम महाराज म्हणतात, भक्तीचा डंका हरीच्या नावाचा जय जयकार करू. जय जय राम कृष्ण हरी.